अशोकराव चव्हाण यांचं काँग्रेस सोडून जाणं अत्यंत दुर्भाग्याचं आणि वाईट वाटणारं, खंत निर्माण करणारी गोष्ट आहे, ही वस्तुस्थिती आहे. काँग्रेसमध्ये त्यांचे वडील, नंतर ते दोघंही मुख्यमंत्री राहिले आणि असं काँग्रेसमध्ये काम करत असताना खूप चांगली संधी त्यांना देण्यात आली, देश पातळीवरच्या संधी देण्यात आल्या. यानंतर सुद्धा त्यांनी असा निर्णय का घ्यावा हे अद्याप आम्हाला समजलेलं नाही, परंतु याची खंत आम्हाला आहे, दुःख आम्हाला आहे आणि त्याबरोबर महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा ही गोष्ट बिलकुल आवडणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. यामध्ये आणखी पुढे काय होणार हे आज आम्ही सांगू शकत नसलो तरी आम्ही पूर्णपणे काळजी घेणार आहोत. येणाऱ्या राज्यसभेची निवडणूकसुद्धा आम्ही काळजीपूर्वक लढवू आणि लोकसभेची जी निवडणूक आहे त्यामध्ये सुद्धा काँग्रेस पक्ष, मित्र पक्ष, आमची आघाडी एकत्र पद्धतीनं चांगली लढाई ही निश्चितपणे भारतीय जनता पक्षाबरोबर करू.
जिस तरीके से व्हिप नहीं, जिस तरीके से
हिंदी
व्हीपच्या बाबतीत, व्हीप देण्याबाबत एक तर आम्ही 14 तारखेला आणि 15 तारखेला सर्व सदस्यांना विधिमंडळाच्या आम्ही बोलवलेलं आहे, त्यांच्याबरोबर चर्चा आम्ही करू. एवढंच नाही तर राज्यसभेचा नॉमिनेशन जे आहे, उमेदवारीचा अर्जसुद्धा आम्ही भरणार आहोत आणि व्हीप जारी करणं ही कायदेशीर प्रोसेस आहे, ती योग्य वेळी योग्य पद्धतीनं करण्यात येईल.
पण तुम्ही ज्या पद्धतीने विधान भवनाचे आहात, त्यामुळे सगळ्या आमदारांशी संपर्क झालाय का?
कल की मीटिंग को लेकर के क्या किस तरीके से देखते हैं और आज ashok chavan का जाना क्या समझ आता है?
आज बाळासाहेब साहेब,
सगळ्या आमदारांबरोबर
कल की मीटिंग, एक
आज
संपर्क झालाय?
मिनट, कल की
आज काँग्रेसच्या एक मिनिट,
एक एक विचारा, एक एक विचारा ना, वेळ आहे आपल्याजवळ. हां,
हाँ।
काँग्रेसच्या सर्व आमदारांसोबत तुमचा संपर्क होऊ शकलाय का आणि सर्व आमदारांना मुंबईत कधी बोलवलंय?
नाही नाही, आता आमदार हे सहसा मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी असतात, रिमोट प्लेसला असतात, फिरत असतात, त्यामुळे एकदम सर्वांचा संपर्क झाला नाही, परंतु बहुतांशी आमदारांचा संपर्क आमचा होतोय. आमचे काही मित्रसुद्धा त्याकरता त्यांच्याशी संपर्क करतायत आणि त्या बाबतीत कोणतीही गडबड आम्हाला बिलकुल दिसत नाही. काही येतात, नावंसुद्धा येतात, नावं आपल्या चॅनलवर आल्यानंतर आम्ही विचारल्यानंतर ते सांगतात की आम्ही असं काही नाही, आम्हाला ते चॅनलला फोन करून ते नाव बंद करण्यास सांगतायत. याचा अर्थ असा की असे काही अफवा पसरवण्याचं काम चाललेलं आहे. ऑपरेशन लोटस हा तर भाग आहे, अनेक राज्यामध्ये हे उद्योग भारतीय जनता पक्षाने केलेले आहेत. महाराष्ट्रानं हा अनुभव महाराष्ट्रसुद्धा घेतो आहे, परंतु महाराष्ट्रातली जनता आणि देशातली सुद्धा जनता या विषयावर पूर्णपणे भारतीय जनताच्या या कार्यपद्धतीवर पूर्णपणे नाराज आहे. नाही, कोणीही काँग्रेस मुक्त भारत कधी होऊ शकत नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. ही विचार प्रणाली आहे, विचारधारा आहे आणि ती शाश्वत विचारधारा आहे. ती राज्यघटनेशी निगडीत आपल्या आहे, आपल्या प्रियांबलशी निगडीत आहे, ती कायम राहणार आणि तीच देश टेकवणार.